Amboli कावळेसाद दरीत कोसळलेल्या कोल्हापूर येथील जिल्हा परिषदेचे अधिकारी राजेंद्र बाळासाहेब सनगर, राहणार चिले कॉलनी, कोल्हापूर यांचा मृतदेह बाहेर काढण्यास आज प्रशासनाला यश आले आहे. N D R F team तसेच रेस्क्यू पथक, सावंतवाडी पोलीस आणि स्थानिक नागरिकांच्या मदतीने ही मोहीम राबवण्यात आली होती. दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास शोध मोहीम थांबवण्यात आली. त्यांचा मृतदेह दरीत तीनशे फूट खोलवर आढळून आल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले आहे. शनिवारी सकाळी पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली तात्काळ शोध मोहीम सुरू करण्यात आली होती. या मोहिमेत स्थानिक आंबोली रेस्क्यू टीम, सांगेली येथील बाबल अल्मेडा रेस्क्यू टीम आणि सिंधुदुर्ग ओरोस येथील एन डी आर एफची टीम सहभागी झाली होती. तसेच पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि वन विभागाचे अधिकारी कर्मचारी देखील घटनास्थळी उपस्थित होते. सह्याद्री ॲडव्हेंचर्स आणि रेस्क्यू टीम ग्रुप आंबोली आणि सांगेली यांच्या मदतीने शोधकार्य सुरू होते. यावेळी पोलीस सहाय्यक निरीक्षक हवालदार दीपक शिंदे तसेच कोल्हापूर शिक्षण विभाग, जिल्हा परिषद कर्मचारी, नातेवाईक, मित्रमंडळी उपस्थित होती. तब्बल वीस तासानंतर हा मृतदेह आढळून आला. मृतदेह खोल दरीतून बाहेर काढताच नातेवाईकांनी देखील आक्रोश केला. Bureau news, Konkan live breaking, Amboli, Sawantwadi.